ओम शांती. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. नाताळच्या दिवशी अव्यक्त बापदादांचे महावाक्य. आज बापदादा अलौकिक दिव्य संगमयुगाच्या प्रत्येक दिवसाची मुबारकबाद देत आहेत. दुनियावाल्यांसाठी नाताळचा दिवस मोठा दिवस आहे. आनंदाने नाचतात, गातात आणि एकमेकांना मुबारकबाद देतात. असे तुम्हा मुलांसाठी संगमयुगच मोठा युग आहे. वर्षांनी लहान आहे, पण विशेषता आणि प्राप्ती देणारा सगळ्यात मोठा युग आहे. संगमयुगचा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी मोठा दिवस आहे, कारण मोठ्यात मोठा बाबा संगमयुगात मिळतो. सोबतच बापद्वारा प्राप्ती पण मोठ्यात मोठी आहे. बाबा आत्ताच मुलांना पुरुषोत्तम बनवतात. बापदादा नेहमी म्हणतात, मी मुलांसाठी तळहातावर राज्यभाग्य आणले आहे, ज्याला म्हणतात तिरीवर बहिश्त. फादर नेहमी देणारा दाता आहे. हा आहे बेहदचा पिता. बेहदचा पिता बक्षीसही बेहदचे देतात. बापदादा असे बक्षीस देतात की ते या जन्मात तर सोबत आहेच, पण जन्मोजन्मी सोबत आहे. लोक म्हणतात रिकाम्या हाताने आले, रिकाम्या हाताने जाऊ. पण तुम्ही नशेने म्हणता, बापाद्वारा मिळालेल्या खजान्याने भरपूर होऊन जाऊ. रुहानी नशा असला की कोणतीच काळजी नसते. बेफिक्र बादशाह बनता. विश्वाची राजाई तर वीस जन्म असेल, पण ही बेफिक्र बादशाही आणि दिल तख्त या एकाच युगात मिळते.
एकाच जन्मासाठी ब्रह्मा बाबा बेफिक्र बादशाह बनले. तेव्हा गात होते, पाना था सो पा लिया, काम बाकी क्या रहा. सेवेचे कामही करावनहार बाबा करवून घेत आहे आणि करवून घेत राहतील. कार्य झालेलेच आहे. म्हणून निश्चयबुद्धी, निश्चिंत, बेफिकर राहतात. हे तर मुलांना गुंतवून ठेवण्यासाठी सेवेचा खेळ करवत आहेत. निमित्त बनवून वर्तमान आणि भविष्य सेवेच्या फळाचे अधिकारी बनवत आहेत. काम बापाचे, नाव मुलांचे. फळ मुलांना खाऊ घालतात. स्वतः खात नाहीत. जर मी करत आहे असे मनात आले तर आत्म्याच्या शक्तीप्रमाणे सेवेचे फळ मिळते. बाप करवून घेत आहे तर बाप सर्वशक्तिमान आहे. कर्माचे फळही श्रेष्ठ मिळते. तुम्ही कल्पवृक्षाचे खोड आहात. हे सगळे धर्म तुमच्या फांद्या आहेत. म्हणून नाताळमध्ये सजवलेले झाड दाखवतात, बक्षिसं लावलेले दाखवतात. देश-विदेशचे मुलं कल्पवृक्षाचे चमकणारे सितारे दिसत आहेत. सूक्ष्म रूपात तर सगळेच मधुबनला पोहोचले. बादशाह म्हणजे नेहमी निश्चय आणि नशेमध्ये स्थित राहणारे. कारण निश्चय विजयी बनवतो आणि नशा खुशीने नेहमी उंच उडवतो. मग बेफिक्र बादशाह आहात ना? बाबा आणि मी कंबाईंड आहे. करावणहार आणि करण्याच्या निमित्त मी आत्मा आहे. याला म्हणतात विचार करायचीही गरज नाही. फक्त एकाचीच आठवण. शुभचिंतनमध्ये राहणाऱ्यांना कधी काळजी नसते. जिथे हिंमत आहे तिथे असंभव पण संभव होऊन जाईल.
आता तुमचे मन श्रेष्ठ संकल्प करते म्हणून सुमन आहे. मनाचे भटकणे बंद झाले. ओम शांती.